उद्या मम्मीचा बर्थडे आहे आणि मम्मीला काहीच आयडिया नाही आपण काय करणार आहोत बर्थडेसाठी. आणि विचार करतोय काहीतरी गोल्डची वस्तू घेऊ. सो काय घेऊ काही समजत नाही. बघा, मॅडम आली आहे आपल्या मम्मीच्या बर्थडेला. सो गुड्डूनी मम्मीसाठी काहीतरी गिफ्ट घेतलंय, बघूया मम्मीला कसं वाटतं. हे गाईस, कसं काय, नमस्कार आणि welcome back to another vlog. आणि आज जो आपण व्लॉग बनवतोय तो खूप दिवसांनी बनवतोय आणि खूप स्पेशल पर्सन बरोबर बरोबर बनवतोय. सो आज आपल्याबरोबर खूप दिवसानंतर आपली मॅडम आहे. Because तुम्ही म्हणजे जे ओळखीचे आहेत ते मला खूप जण विचारत होते, आहे कुठे, आहे कुठे मॅडम, गुड्डू दिसत नाही. ही बघा, आणि एवढी भाव खाती आहे ना आता, बोलते तूच बना तूच बना, तुम्ही देखो आपको क्या करने का. इधर आ. नखरे बघा नखरे. म्हणजे बिचारी खूप ट्रेन मधनं थकून आली, सकाळी चार पाच वाजता उठून जाते
ट्रेन से थक के नहीं आई हूँ मैं, ट्रेन से बॉईल होके आई हूँ.
आणि गरमी ती वेगळी. मराठीमध्ये
सब नाही, मराठीमध्ये तर ठीक आहे, पण
महाराष्ट्रात जाते तर मराठी बोलावं लागणार.
हा ते तर आहे, पण तुमच्या व्हिडिओ ना म्हणजे महाराष्ट्रचे बाहेर के लोक पण बघतात, तर त्यांना तुम नाही मला बोलू दे, तर त्यांना तुमची हे भाषा नाही कळत, म्हणून ते अर्ध जातात, म्हणून तुमच्या फॉलोवर आणि व्ह्युअर नाही बढ़तो.
राईट, because बोल. बघत नाही, अर्धा व्हिडिओ बघून जातात. हा,
म- अभी इसीलिए तुम्हारा अभी तक मोनेटाइज हुआ ही नहीं अकाउंट.
तो आजचा दिवस काय आहे, आजचा तर नाही पण उद्याचा दिवस जो आहे तो स्पेशल होणार आहे. सो उद्या काहीतरी स्पेशल आहे, त्याच्यासाठी आम्ही आज भेटलो आणि आज आपण थोडीफार शॉपिंग करणार आहोत.
हवा लग रही है,
सो बघूया काय शॉपिंग वगैरे करतोय.
पण ना ऐसा लग रहा है बारिश आने वाली है.
हो, वरती तुम्हाला क्लायमेट दाखवतो बघा, हे बघा आजूबाजूला ढग बघा वरती आहे, तर असं वाटतं फुल पाऊस पडणार आहे. जस्ट आम्ही आता गेलेलो चायनीज खायला भेटून आलो. हे बघा. ते आजूबाजूचे जाणारे लोक बघतात आणि थोडे असे कॅमेरा म्हणजे असे बघतात आमच्याकडे.
एक एक ना एक ना मानुस ना तुमको ऐसे देखते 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 जा रहा था और मैं उस मानुस को ऐसे देख रही थी, तो मानुस पहले तुमको देखा, फिर उसकी नजर मेरे को देखी, फिर उसने देखा मैं तो गुस्से में देख रही हूँ, वहां से भाग गया.
ओके, सो रिसेंटली मी हेअरकट पण केलंय, छोटे छोटे गेलेत केस, कसे वाटतात जरा.
तो हंसो छप नहीं काय का छोटा छोटा इधर से तो हुआ ही नहीं छपरी.
ये साइड में रखा है ना, जैसा तू बोलती थी वैसे ही किया मैंने साइड में.
You look लाइक छपरी.
ठीक आहे, तर आता जाऊया आपण. मेन आलेलोच आपल्या कामासाठी, ज्यासाठी मी हिला भेटलो आहे आज, तर आपलं ते काम करूया आणि नंतर पण आज तुम्हाला मी थोडंसं दाखवीन आपण काय करणार आहोत ते. आणि बाकी ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे पूर्ण बघा तर तुम्हाला माहिती पडेल काय स्पेशल आहे ते. ठीक आहे,
अ- अभी आप देख सकते हो कि क्लाइमेट कितना अच्छा हुआ है. देखो बाद बादल कितने काले काले हुए हैं. मुझे तो सीरियसली ऐसा लग रहा है देख के कि मतलब और पंद्रह बीस मिनट में शायद बारिश गिर जाए और या शायद ईस्ट में बारिश गिरी हो. तो अभी चलते हैं शॉप पे. ईस्ट में जाएंगे कि शुगु वेस्ट में?
दोनों जगह जाके देखते हैं. पहला वेस्ट में जाएंगे, वेस्ट में देखेंगे, अगर वेस्ट में अच्छा लगा तो वेस्ट में लेंगे, अगर ईस्ट में अच्छा तो ईस्ट में लेंगे, दोनों में से कोई तो जगह लेंगे.
आई ओके, then shop में जाके मिलते हैं. ओके,
सो गाईज, फायनली आपण गाडी मागे पार्क केली आणि आता आपण चाललो आहे पुढे शॉपिंगसाठी. तर आज आपण शॉपिंग काय करतोय ते तुम्हाला पुढे माहिती पडेलच. आणि ही बघा आपली मॅडम इथे आहे. सो आता आपण आलो आहे वेस्टला पद्माकर हाऊसच्या इथे आणि आपण जाणार आहोत शॉपिंगसाठी. सो गाईज, जाता जाता आपल्याला हे दुकान लागलेलं ना, दुकानामध्ये मॅडम घेते सिक्स्टीन प्लस साठी कव्हर. सो इथे हे सगळे ऑप्शन आहेत अवेलेबल आणि मी लावणार आहे इथे ग्लास.
साइड से करो.
सो आता आपण मोबाईल देऊया इथे आणि ग्लास लावून घेऊया पहिला. सो गाईज, फायनली आपण पोहोचलो शॉपमध्ये आणि इथे बघा या साईडला खूप सारे शॉप्स आहेत. तर आपण एखाद शॉपमध्ये जाऊया आणि बघूया अं, कुठे आपल्याला ड्रेस भेटतो चांगला वाला. आणि हिचं तोंड बघा, एकदम वैतागली आहे गरमीमुळे. चला तर जाऊया, बघूया आपण कुठे घेऊया ते. सो गाईज, आता आपण इथे एका शॉपमध्ये आलोय आणि बघूया आपल्याला इथे ड्रेस आवडतो की नाही. क्या पूछिए, गरमीमध्ये वैतागली आणि इथे काहीतरी जास्तच गरम होतंय. सो भाईने आता इथे एक ड्रेस आणलाय. हा बघा, खरंच खूपच गरम होत आहे. बघा, पूर्ण घामाने भिजलं मी.
Three hours later.
So guys, इथे बाहेर बघा आता पाऊस चालू झालाय आणि ज्या रिझनसाठी आपण आलेलो तर आता आपलं झालंय काम. आपण इथनं आता जस्ट शॉपिंग वगैरे केली आहे. ते काय नाही, पावसामुळे आपल्याला आता थांबावं लागणार आहे. पाऊस तुम्हाला तर इथे कळणार तर नाही, पण पाऊस पडतोय. हे बघा, खाली बघा तर तुम्हाला माहिती पडेल.
सो आप देख सकते हो यहाँ पे कितना ज्यादा ट्रैफिक है और मुझे इतना ज्यादा कंटाला आ रहा है ना. और ये इधर शुगु गाड़ी चला रहे हैं एंड वो ऊपर देख सकते हैं यहाँ पे जुदानी जुदानी है विरार का. और ये यहाँ पे बहुत ज्यादा लाइक क्राउड है. और आपने तो देखा होगा शॉपिंग करके हम निकल चुके थे, बट अभी ये क्राउड में, इधर के क्राउड में फंस चुके हैं और मुझे यहाँ का क्राउड बिल्कुल भी नहीं पसंद यार. सो देखते हैं अभी कब हम पहुंचेंगे घर, तब तक के लिए स्टे ट्यून.
सो मॅडमला आता आलेलो मी सोडायला चाललोय. तिला घरातनं कधीपासून कॉल येत आहे. सो चालली मॅडम आणि आता आपण पण निघूया. सो गाईज, आता आपण शॉपिंग वगैरे करून झाल्यानंतर आता आलेलो मी ज्वेलरीच्या शॉपमध्ये. उद्या मम्मीचा बर्थडे आहे आणि मम्मीला काहीच आयडिया नाही आपण काय करणार आहोत बर्थडे साठी. आणि विचार करतोय काहीतरी गोल्डची वस्तू घेऊ. सो काय घेऊ काही समजत नाही, because rate तर एकदम महाग झालाय. One lakh two thousand five hundred eight hundred असा काहीतरी आहे आणि मेकिंग चार्जेस जीएसटी वगैरे पकडून अजून एक्सपेन्सिव्ह होत आहे. म्हणजे काय घेणार आहोत आणि काय नाही ते तुम्हाला उद्याच माहिती पडेल. सो बघूया, इथे ऑप्शन तर खूप सारे आहेत. जसं मी आधी विचार करत होतो ब्रेसलेट बघू. सो इथे बघा, ह्याच्यामध्ये वुमेनसाठी ब्रेसलेट आहेत, वरती कानातले आहेत, हे तर आपले मंगळसूत्र वगैरे. हा व्लॉग मे बी थोडासा मोठा होईल पण इंटरेस्टिंग असेल, बघा तुम्ही. मम्मी खूप सरप्राईज होणार आहे because मम्मीला मी स्टार्टिंगला असं दाखवणार आहे की मी असं दाखवीन की आपण काय करणार नाही, फक्त एक केक आणू आणि नॉर्मल कापू असं एवढं दाखवू. पण बघूया, व्लॉग तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण एंड पर्यंत बघा, मजा येणार आहे व्लॉगमध्ये. सो गाईज, व्लॉग आपण कंटिन्यू करतोय आणि आज आहे फिफ्टीन जून, मम्मीचा बर्थडे. मम्मी काय माहिती बाहेर कोणाशी तरी बोलते. इथे आपली पारू दिदी पण आली आहे. बोल आता अशी नॉर्मली बोलते, कॅमेरा चालू केल्यावर काहीच बोलत नाही. नॉर्मली तुम्ही ऐकतील ना, खूप खूप जास्तच बडबड आणि आवाज तर स्पीकर एकदम फेल आहे, होम थिएटर एकदम बेकार आहे आवाज असेल. सो आज आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत मम्मीचा आणि मम्मीला मी आता बोललो गुलाबजाम वगैरे बनवायला. हे बघा, इथे आपला प्रोसेस जो आहे गुलाबजामचा तो चालू आहे. आता इथे मम्मी पीठ वगैरे मळते आणि पीठ वगैरे म्हणजे ते गुलाबजामचं पीठ ते मळून वगैरे झाल्यानंतर मम्मी गुलाबजाम रेडी करेल. आणि आधी तर मी विचार केलेला की कुठेतरी बाहेर जाऊया डिनरसाठी, बट पावसामुळे खूप वाट लागली, कारण का आज सकाळ म्हणजे कालच संध्याकाळपासून पडत होता बारीक बारीक आणि आज सकाळपासून खूपच जास्तच जोरात पडायला लागला. आणि आता पण नशीब ही आली आता आणि आता जास्तच एकदमच जोरात पाऊस चालू झालाय. विश करा मम्मीला कमेंट्स मध्ये हॅपी बर्थडे. तू रेडी कधी होणार आहे आता?
करते करते आता तयारी करते.
हा, पहिला ते गुलाबजाम बनव, नंतर तयार हो, रेडी हो.
आता आली ना मला तयारी करून देणार, आता मदत करणार, तयारी करून देणार ना.
आणि डॅडी बघा जिमला जाऊन आले. हे बघा,
आताच जाऊन आली. हे?
मम्मीचा बर्थडे आपण आजपासून जिम जॉईन केली आहे.
शोल्डर हात दाखवा, हात दाखवा. Shoulder shoulder.
So ठीक आहे, चला तर आता जाऊया, पहिला केक वगैरे आणूया आणि रेडी वगैरे होऊया आणि नंतर ब्लॉग जो आहे आपला कंटिन्यू करूया. सो गाईज, जसं आपण डिनरला जाणार नव्हतो तर मी आता बाहेर फूड घ्यायसाठी आलोय आणि ते आपण आता ऑर्डर वगैरे दिली आहे आणि पार्सल आपलं जे आहे ते घरी घेऊन जाऊ. सो हे आमच्या इकडचं एकदम फेमस रेस्टॉरंट आहे जी आहे. पाऊस खूपच जोरात पडतोय. सो आता आलोय फूड घेऊन, आता जाऊया, आंघोळ वगैरे करूया, फ्रेश होऊया. ड्रेसिंग काय माझा ते मी तुम्हाला दाखवतो. आणि आपल्या मागे बघा कोण आहे, फोन बघा आपला कोणी पकडलाय. हे बघा मॅडम आली आहे आपल्या मम्मीच्या बर्थडेला आणि मॅडमची ड्रेसिंग बघा.
इसे ड्रेसिंग नहीं बोलते.
कहाँ पे कैटर्स का ऑर्डर मारने जा रही है क्या?
हम्म.
पीछे हो जरा. हाँ, फुल कैटरस वाली लग रही है ना, मस्त एकदम. इन कर ले और टेक टाई पहन ले. <laughs> अब देखेगी इधर.
Thank you, thank you, thank you.
ये वो.
Once again.
हा.
चालेल का?
सो गुड्डूनी मम्मीसाठी काहीतरी गिफ्ट घेतलंय, बघूया मम्मीला कसं वाटतं.
एकदम छान ड्रेस आणलाय, वा, मस्त आहे ना कलर?
हा बघा.
Off white.
आणि पारुजी दे, पारुजी तू पण दे तुझ्यावाला. कुठे?
ठेवला मी.
कुठे ठेवला?
बॅग मध्ये.
वो ऑलरेडी एक बार देख चुके हैं.
तो हा तिने दिलं मला, पण ते ब- बरोबर नाही झालंय,
जरा लहान झालाय.
अच्छा, सो आता आपल्याला तो एक्सचेंज करायचा आहे.
थोडा लहान झालंय.
वो थैली को रख दो उसमें वापस.
सो आता एसी लावल्यापासून एक आपलं काम चांगलं बरं वाटतं की भाई रूम थंड राहतो, मस्त वाटतं. सो हे बघा गाईस, आता सगळे रेडी वगैरे झाले आणि अजून थोडीफार पब्लिक यायची आहे. हा बघा इथे घाला कार्टून, सगळे यायला रेडी झाले आणि लाईट गेली आता अचानक. बाहेर पण बघा फुल काळोख. बघूया आता कधी लाईट येते. लाईट आल्यावरती मग आपण केक कट करू. वाजले बघा. आली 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 लाईट. सगळे आले आहेत आणि आता इथे केकचं अरेंजमेंट म्हणजे केकला कॅन्डल्स वगैरे लावलेत. दोन मिनिटं थांबा फक्त, आपण गाणी लावूया आणि मग चालू करूया cake cutting.
Happy birthday to you, happy birthday to you.
उठू बसा ना, काढू का बर्थडे
डॅडी झोपलेत मस्त आरामात.
जा उठू बसा.
थोडा वेळ बसू शकत नाही तुम्ही दोन मिनिटं माझ्यासाठी?
आई भाई इनके लिए बैठे हो थोड़ा दस मिनट.
पाहिजे आता डॅडी पण उठलेत, गाणं चालू करूया आणि स्टार्ट करूया आता बर्थडे.
डान्स करायला लागले. अरे मंडळाला गाणं लावलं बोले.
चल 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 चालू कर आता का. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Thank you.
चल चल भरव आता, नाचत राह.
अरे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे गाणं वाटतंय.
एक
आप जाओ ना.
अरे ये आय जल्दी आ गुड्डू ये.
कुठे ये?
साथिया माहिया बरसा दे इश्का की स्याहिया.
खाल्ला मी. Happy birthday.
Thank you. चालू चालू बघा. ते माहिती नाचून नाचते.
आता आता दाखवू.
का?
हा.
दरवाजे को कुंडी मारो, कोई ना कुछ पहचाने पाए.
लागला झाला
डीजे को समझा दो म्यूजिक गलती से भी इतना. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
हा, हो पडला.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
बस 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 झाला.
चला आता.
आता केक कटिंग वगैरे करून झाल्यानंतर आता आपण इथे डिस्ट्रीब्यूट करणार आहे केक आणि वेफर. बाकी काय ठेवलं नाही. मम्मीने हे बघा, आपण गुलाबजाम जे बनवलेले ते हे. आणि नंतर आपण आपली पार्टी करूया छोटीशी.
तिचं फेवरेट गाणं आहे. नाच नाच, तिला नाचायचं आहे.
नाच नाच नाच.
नाच राणी.
కొనిపిస్తా నాతో ముంబై రాయే.
रानो
ए, आई.
माहिती नाचते बघ. रानो रानो
रानू. पण नाचते.
मी इथं बसते.
राట్నం ఎక్కించి.
माहिती नाचते बघ.
माया तिने नाचायला चालू केलं, तिने बंद केलं.
ये दादा.
आम्ही मागवलेली बिर्याणी आणि गुड्डूसाठी मागवलेली पावभाजी, because तिला बिर्याणी जमत नाही म्हणून. आणि आपल्याकडे व्लॉग पण चालू आहे, तर व्लॉग पण बघतात आहे. सो मॅडम आता स्टार्ट करते तिचं हे काय बोलतात त्याला, पावभाजी. मी पण जेवायला बसतो, जेवतो, जेवून घेऊया आणि नंतर गुड्डूला आपल्याला सोडायला पण जायचंय.
जेवल्या ना.
कैसा लग रहे हो? कैसा लग रहा है?
अच्छा, बट जेन्युइनली बताओ तो बिर्याणी इतना कुछ खास नहीं लग रहा है. गाईज, आता आलो आहे मॅडमला सोडायसाठी आणि थोड्याच म्हणजे जरासच पुढेही राहते. सो मी विचार केला एकदा सोडताना जरासं आपण रेकॉर्ड करूया आणि दाखवूया, because आता पाऊस थांबला आहे बघावर, पाऊस जरा पण पडत नाही म्हणून मी आता आलो सोडायला. नंतर पाऊस पडला असता तर महिला रिक्षाने जावं लागलं असतं, काही ऑप्शन नसतं आपल्याकडे. सो आता सोडूया मॅडमला, घरी जाऊया आणि मॅडमनी जो मम्मीला ड्रेस गिफ्ट केलाय तो बघूया. काही बोलणार तुम्ही मॅडम?
मी तर चालली तो गुड नाईट.
मी तर चालली तो गुड नाईट. कोणती मराठी बोलते काय माहिती. आणि व्हिडिओ आपला कसा वाटतो नाही कसा नाही ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
तो गुड नाइट को मराठी में बताओ, मराठी में बोल के बताओ. चलो गुड नाइट,
ठीक आहे, जाऊ दे, हिला इग्नोर करा तुम्ही. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते.
शुभ रात्रि.
आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करा पहिले, चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे.
तो मम्मी बंद नहीं कर रहे हो.
कसा वाटला मग तुला? चांगला वाटला का ड्रेस?
चांगलं वाटलं, छान आहे कलर.
छान आहे.
बरोबर परफेक्ट बसलाय ना? आता पोट आतमध्ये घातलं की
तू तू जरा बारीक हो ड्रेस साठी, ड्रेस साठी तरी बारीक हो.
आता बघ पोट मी आतमध्ये घातलंय, बरोबर आहे. आता बघा बाहेर काढते बघ.
ते आता जेवलं आहेत ना, नखरे वाटतात, नंतर बुकेल पोट.
हा. आता दाखवायला नको मी अशी
मी स्लिम आहे,
मग नंतर करत बस.
बघ आता समजत नाही.
मी किती स्लिम आहे.
स्लिम आहे असं दाखवायला, म्हणून मी अशी झाली होती अशी.
दा- दारासिंग पोट आत घेतो. ते सगळं व्हिडिओ करतोय तो.
तुम्ही
आता टीव्हीवर टाकणार मग आता.
पागल.
सो काय, आता गुड्डूला सोडून घरी आलो आहे आणि मम्मीचा तुम्ही ड्रेस बघितलाच असेल, मम्मीला कसा वाटतो आणि कसा नाही तो. थोडा थोडा म्हणजे जरा मोठाच झाला तो, थोडा शॉर्ट करावा लागेल. बाकी फिटिंग वगैरे जर एकदम मस्त झालं आणि मम्मीला आवडला पण. नाही बघ, अजून हे लोकांचं चालूच आहे कधीपासून घालून वगैरे बघतात ते दहा वेळा. सो व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. मम्मीला विश करा कमेंट्समध्ये हॅपी बर्थडे. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. And thank you so much for watching this video. चला तर बाय.